शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्य महासचिव पदावरती जैबुनिसा शेख यांची नियुक्ती झाल्यानंतर आज दिनांक 2 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकारिणी सदस्य श्री नरेश जोशी तसेच खोपोली शहर युवा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष अतुल पाटील यांनी आज जैबुनिसा शेख यांच्या कार्यालयामध्ये भेट देऊन जैबुनिसा शेख यांचा सत्कार केला व त्यांचे हार्दिक अभिनंदन केले. जैबुनिसा शेख यांना महाराष्ट्र राज्य महासचिव पद मिळाल्यानंतर माधवीताई जोशी यांचंही खासदारकीचं तिकीट सुनिश्चितच आहे असं देखील मानलं जात आहे. माधवीताई जोशी यांना खासदारकीचं तिकीट मिळावं यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू व पूर्ण जोर लावू असं अतुल पाटील व जैबुनिसा शेख तसेच खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी बोलताना सांगितलं. तर साहेब, जैबुनिसा शेख यांना महाराष्ट्राचं महासचिव हे पद देण्यात आलेलं आहे. आता त्यांची जबाबदारी जी आहे ती वाढलेली आहे. त्याचबरोबर तुम्हालाही आता विशेष लक्ष जे आहे ते त्यांच्याकडे द्यायला लागणार आहे, कारण त्यांना जो पूर्ण पाठिंबा आहे आपल्याला द्यायला लागणार आहे. त्याचबरोबर दुसरा प्रश्न असा आहे की अनेक काळापासनं खोपोली शहरातली राष्ट्रवादी जी होती ती कुठेतरी स्ट्रीममधनं बाहेर होती आणि आता जैबुनिसा शेख यांना जेव्हा पद मिळालेलं आहे त्यानंतर आता या थांबलेली जी राष्ट्रवादीची गाडी आहे हिला पुन्हा एकदा स्पीडमध्ये आणण्यासाठी आपल्याकडनं काय प्रयत्न केले जातील आणि काय जैबुनिसा शेख यांनी काय प्रयत्न करावेत आणि ते प्रयत्न करण्यासाठी आपण कसा सहयोग त्यांना द्याल? आणि अतुल पाटील देखील आहेतच जोडीला. अतुल पाटील हे अतिशय जुने कार्यकर्ते आणि नावाजलेले कार्यकर्ते आहेत, तर अतुल पाटीलही आहेतच त्यांच्या जोडीला. तर ही राष्ट्रवादीची थांबलेली गाडी पुन्हा एकदा सुरू कशी काय आपण करणार आहात?
पहिल्यांदा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आबिद जावेद साहेब यांनी आमच्या आईसाहेब जैबुनिसा शेख यांना महासचिव हे पद दिले. त्या दिल्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा खूप खूप आभारी आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आता तुम्ही आम्हाला विचारलं की राष्ट्रवादी ही थांबलेली आहे, तर साहेब, राष्ट्रवादी थांबलेली नाही आहे आणि पवारसाहेबांना मानणारा जो वर्ग आहे हा खोपोली शहरात आणि खालापूर तालुक्यामध्ये खूप आहे. त्यांच्या नेतृत्वावर जे चालणारे आज जे कार्यकर्ते आहेत, आज जे पदनेते आहेत, ते आज पण राष्ट्रवादीला जोडलेले आहेत आणि यापुढे पण जोडलेले राहणार आहेत. त्यामुळं शहरामध्ये कुठलीही गाडी थांबलेली नाही आणि यापुढे आम्ही असं प्रयत्न करणार आहोत की आमच्या आईसाहेब आहेत जैबुनिसा शेख यांना जेवढं काय त्यांना पक्षप्रवेश करता येईल त्याच्यासाठी आमचा पूर्ण पाठिंबा असेल आणि पूर्ण शहरात हे राष्ट्रवादीमय व्हावे यासाठी खूप प्रयत्न असतात.
अतुल पाटील साहेब, जरी तुम्ही किती नकार जरी दिला तरी एक गोष्ट ही खोपोलीकरांच्या लक्षात आहे की अतुल पाटील कुठेतरी मध्ये स्ट्रीममधनं बाहेर होते आणि याचा काही कुठची नाराजगी होती की काय होतं?
नाही, नाराजगी असा कुठलाही विषय नाही. आम्ही शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासोबत पूर्वीपासून होतो आणि आजही आम्ही मोठ्या साहेबांसोबत आहोत, त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण जोपर्यंत वरून काही प्रोटोकॉलप्रमाणे निर्णय येत नसतात तोपर्यंत सक्रिय आम्ही तर आमच्याप्रमाणे होतोच, पण वरना ज्यावेळेस आदेश येतील त्याप्रमाणे आमचं काम चालू होतं. आता शेख मॅडम यांची अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी निवड झालेली आहे. आमच्याही मनापासून त्यांना शुभेच्छा आहेत. खोपोली शहराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांचं काम त्यांच्याबरोबर आम्ही सतत सहकार्याने काम करत राहू. नरेशदादा जोशी असतील, जिल्हाध्यक्ष ठोकरे साहेब असतील, प्रशांतदादा पाटील असतील, हे सर्वच मंडळी आमच्यासोबत आहेत आणि त्याचप्रमाणे आम्ही प्रामाणिकपणे खोपोली शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम अगदी कुठल्याही प्रकारची शंका न आणता प्रामाणिकपणे करू, यात कुठल्या प्रकारची शंका नाही. धन्यवाद.
लवकरच <clears throat> खासदारकी येत आहे आणि खासदारकीच्या अनुषंगाने माधवीताई ज्या आहेत त्या भावी खासदार म्हणून आज त्यांच्याकडे बघितलं जातच आहे. तर खासदारकीच्या हिशोबाने काय तयारी आहे, काय प्लॅनिंग आहे?
ताईंचं काम पूर्णपणे मावळमध्ये, Raigadमध्ये चालू आहे. अत्यंत प्रामाणिकपणे त्या काम करतायत. तळागाळाशी त्यांचा संपर्क आहे, त्यांचं पूर्ण कार्यकर्त्यांशी प्रामाणिकपणे संपर्क आहे आणि सर्वांच्याच, आणि त्यांचं काम एवढं प्रामाणिकपणे अत्यंत आहे की जे पक्षश्रेष्ठी जे निर्णय देतील त्याचप्रमाणे जो खासदारकीचा विषय असेल त्याप्रमाणे आम्ही संपूर्ण सगळं राष्ट्रवादीची टीम काम करेल, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही.
जोशी साहेब, तुम्हाला एक प्रश्न आहे माझा की समजा जर ऐन वेळेस खासदारकीचं तिकीट जे आहे ते माधवीताईंना नाकारण्यात आलं तर युतीबरोबर काम करणार की अपक्ष उभं राहणार?
बोला ना सर. नाही, नाही, युतीबरोबर काम करणार, कारण जे पक्षश्रेष्ठींचा निर्णय असेल तो आपण पूर्ण करणार. कारण जेव्हा पक्षश्रेष्ठी एखादा निर्णय घेतील तो योग्यच घेतील, याची मला खात्री आहे.
गेले अनेक वर्ष खोपोली शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती आणि आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा वर्ग खोपोली शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि ते जुने सर्व फाउंडर मेंबर जे आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ते नेहमी साहेबांसोबत आहेत आणि साहेबांसोबतच राहतील. त्यांचा संपर्क आमच्याशी सतत आहे आणि आम्ही एकजुटीने काम करू.
सर्वात प्रथम <clears throat> Naresh Joshi इथे आलेले आहेत. आलेल्या आहेत बोलण्यापेक्षा ऑफिसच त्यांचं आहे, कारण त्या आई साहेबांच्या ऑफिसमध्ये आलेले आहेत. दुसरी राहिली गोष्ट का पक्षाने तुम्हाला त्या दिवशी मला विचारलं, पद जे दिलं एवढ्या मोठ्या पदावर तुम्हाला बसवले, तर ही आमची मेहनत नसून मी त्या दिवशी बी सांगितलं, माधवीताईंनी मुलीची भूमिका बजावली, अतुल पाटलांनी आणि सुवर्णाताईंनी एक गावचे त्यांच्या नेता आहेत म्हणून इकडून जोर लागला, आणि नरेश जोशी हे तर मेन म्हणजे त्या अख्ख्या याच्यात त्यांची आग्रह होता का आई साहेबांना चांगलं पद द्या. दुसरी गोष्ट तर तोकरे साहेब हे लोकांनी हे केलं. आता इथे आले, त्यांनी त्यांचा एक महाराष्ट्राचे कार्यकारिणी सदस्य आहेत ते, त्यामुळं त्याही एक पक्षाचा प्रोटोकॉल पाळून इथे येऊन त्यांनी सत्कार केला. त्याबद्दल मी नरेश साहेबांचं आणि अतुल साहेबांचं दोघांचं बी मी मनापूर्वक आभार मानतो.